पास दिले तुम्ही आम्हाला आम्हाला गव्हर्नमेंटनं पास दिला नाही तुम्ही आम्हाला पा पैसे काय कट केला पैसे काट केला
अरे महाराष्ट्र शासन का चुती आहे काय तुम्ही शाने हा थोडं खर्च जी आर कशासाठी दिलाय कशासाठी दिला जी आर आणि मुंबईपासून आम्ही इथपर्यंत आलो का येडे म्हणून आलो कोण ऑफिसर बोलाव अरे मी पण मी पण शासनाचं काम करतोय समजलं
हा? जी आर कशासाठी दिला गव्हर्नमेंटनं जी आर कशासाठी दिला गव्हर्नमेंटनं बोलवायचे तो ऑफिसरला कोण आहे ते
काय करता काम काय करताय सांगता की सांग
काम करतोय म्हणजे का ऑफिसर आहे तिथे पैसे कट काय केलं?
तुम्ही पैसे का कट केले एवढं सांगायचं पुढचं बोलायचं नाही पैसे काय कट केले तुम्ही पैसे तुम्ही का कट केलेत पैसे का जी आर काय जी आर काय चला ऑफिसला ऑफिसला चलायचं ऑफिसला चलायचं ओरडू नको नाही ओरडू नको नाही तुमची मनमानी नाही ना
तुम्हाला कोणी सांगितलं पैसे कट जी आर आहे ना जी आर आहे ना जी आर आहे की नाही? आम्ही खोटं केलं का चला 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 चल कोण
जीव नको ताणू जीव नको ताणू
चालणारी मनमानी नाही चालणार तुमची नाही जीव नाही नाही पैसे तुम्ही कट काय केले एवढं सांगायचं
चला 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 चला
जीव नको ताणू
चलायचं पहिला पहिला चलायचं नाही अजिबात नाही चलायचं ऑफिसला ऑफिसला बोली पहिला ऑफिस कोण आहे
चला ऑफिसर चल चल ना ऑफिसरकडे चल ना तू जाऊया कोण ऑफिसर दाखव ना मला अरे मी पण हे बघ, कोण आहे म्हणजे काय
कोण आहे पैसा तुम्ही व्यवस्थित बोलायचं
तुम्ही व्यवस्थित बोलायचं
मी पण शासनाचा कर्मचारी आहे लक्षात ठेव शासनाचा कर्मचारी आहे मी पण असं नाही
तुम्ही व्यवस्थित बोलायचं तू पैसे का कट केले मित्रा पैसे का कट केलेस तू प- पैसा कट हुआ है इधर मैसेज आया मेरे को इधर कोण असो मीटिंग बाहेर नाही दाखवायचं चलायचं
अरे पैसा नहीं कटा मैं अरे ऑटोमेटिक स्कैन हो गया बोला ना ऑटोमेटिक
आतमध्ये काय आहे?
चलायचं व्हिडिओ शूटिंग करा आम्हाला चालतंय आम्हाला चालतंय आम्हाला चालतंय ओरडू नको आमच्यावर तो आम्हाला चालतंय हो चालणार जाणार अजिबात जाणार
भूतात भूताचं झाड शिरलं आहे माहिती का तुम्हाला
आवाज करू नको तू
गव्हर्नमेंटनं पास दिलेला आहे तुला डोक्या भाग आहे का बोलायचं पहिला आम्हाला चांगलं जाणू नकोस तो आम्हाला जाणू नकोस तुला तू आम्हाला मोकळं शकणार म्हणजे कुठेही जायला अधिकार आहे आम्हाला आम्हाला कुठे जायला अधिकार आहे तुला कुणाला बोले टाक केस केस टाक टाक केस टाक केस
डोक्याचा भाग आहे का माझा तुम्हाला भूतात शिरताय तुम्ही भूतात काय शिरताय तुम्ही? हा टाकील मी केस हा
मुंबईपासून आलो इथं काय
भूतात
तू टाक केस
करतो
शिरलाच का
केस टाक ना तू टाक ना केस तू बघतो तुला काय सगळं टाकतो तू केस
काय केस
ए आ, तू शांत
ए तू मला शिकू नकोस नाही तू मला लई शिकू नकोस
काय ना
शांत ठेव
तू लई शिकू नकोस तू शांत राहा तू शांत राहा तू शांत राहायचं
इथं आलो
कळलं का
हा काम करायचं काम करायचं राहायचं तुला काम करायचं काम करायचं राहायचं हा काम करायचं तू हा हा काय काय कोणाच्या तुझं महाराज असताना तर आम्हाला सांग सांगू नकोस तू महाराज आम्ही आम्ही महाराजचं घे
क- काय तु- तुला ते जे भेटलंय ना काय ते माझ्या मा- मा- महाराजामुळे भेटले कळलं का? कळलं का कळलं का
तू
आम्ही मावळा महाराजांचं तू मा- महाराज नाहीस तू हा तू सांगू नकोस आम्हाला
तू कळलं का तू सांगायचं नाही
अहो दोन मिनिट ऐका ना सेन्सर वरती आहे सेन्सर वरती आहे दादा
अरे मोन्या विषय काय सेन्सर आहे त्यांनी फास्टॅग काचाला लावलाय मोबाईल
कुणाला चिकडपट्टी लावले मित्रा चिकडपट्टी लावले चिकडपट्टी
ऐका.
वर काही होत नाही तो ऑटोमॅटिक कट होणार
चिकडपट्टी लावले चिकडपट्टी लावली त्याला चिकडपट्टी लावली त्याला आणि मी मोबाईल सुद्धा धरलाय मी मोबाईल लावलाय मी मोबाईल लावलाय मोबाईल लावलाय मी
मोबाईल लावा ना
लाव मुख्यमंत्र्यांच्या पेला लाव
फ्री आहे फ्री एक्झाम
हे आम्हाला शिकवाय नाही जो ऑफिस कुठे आहे ऑफिसला साहेबाला बोलवायचं तुमच्या साहेबाला बोलवायचं इथं साहेबाला बोलवायचं साहेबाला बोलवायचं बोला ना साहेब हिंमत आहे तर तुझ्यात
नाही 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 मुंबईपासून आम्ही इथं आलो बोला साहेबांना
शान आहे
नाही नाही अजिबात नाही पैसे नाही तर मी नाही जाणार
नंबर लावा तू
करतोय तुम्हाला नंबर राव
मी नाही जाणार
नंबर लावा तुमच्या नंबर लावा
आमच्याकडून नाही लावता येत तुमची कंप्लेंट आहे
तुम्ही लावा ना कंप्लीट
का का का
ते लावू शकता
आहे तुम्ही लावा
अरे पण तुम्ही कट केले पैसे त्याचा नंबर लावा ना तुम्ही बोलतो मी
अहो दादा त्याला बॅट चिकटपट्टी सगळे लावलेला आहे सगळे लावलेला आहे सगळं त्याला लावलेला आहे
काय सगळे
दोन मिनिट ऐकून घ्या तुम्ही मोबाईल धरला ना माग दोन मिनिट ऐकून घ्या
त्याला फॉईल पेपर लावायचा ना चिकट
मोबाईल धरलेला मी मोबाईल धरलेला त्यानं हराम करत त्या ते ना ना त्यानं पैसा सांगवलं वरती पास आहे म्हणून सांगतोय पण त्यानं पैसे कट केलेत.
मोबाईल धरलं ते पैसे काढा स्पीड वाढवलं स्पीड
पाच पाच आहे म्हणून सांगितलं ना.
अरे कॅमेरा दिस.
कोणी कट करत नाही सगळ्या गाड्या.